मी पण घेणार, घेतली तर हीच मशीन घेणार, बाकी कोणचीच नाही.
बर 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 बर
नंबर एक मशीन आहे.
मशीन आणल्यापासून एकही रुपयाचा घोटाळा नाही आणि अतिशय सुंदर स्मूथ चालते मशीन.
बर. बर.
मी अं, प्रथमतः हे घेतली होती मशीन, तेव्हापासून कमीत कमी दहा मॉडेल आलेत आमच्या गावात, हेच मॉडेल सेम.
बर. हा.
हम्म.
त्यांना काय अडचणी वगैरे?
काही सुद्धा नाही, एकाची सुद्धा मला तक्रार नाही की हे तू सांगितलेलं मशीन खराब लागलंय किंवा काय.
बर.
काही सुद्धा नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहे कन्हैया मिल्किंग मशीन. तर ह्या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी कमी किमतीत उच्च दर्जाची तुम्हाला ही मशीन मिळते मित्रांनो. यामध्ये ही जी ह्या मशीन जे जे आहे ते double power single bucket आहे आणि हे जी मोटर आहे ती दीड एच पीचे इंजिन आहे, ती साडेपाच एच पीचे आहे आणि ह्यासोबत S T P आहे आणि ह्याची जी पाईप आहे ते शंभर फुटापर्यंत पाईप आहे. जे आपल्याला जर गायी वगैरे धुवायचे म्हटलं तर ही शंभर फुटापर्यंत पाईप दिलेली आहे आणि ह्यासोबत आणि ही जी पाईप आहे हवेची ती पन्नास फुटापर्यंत पाईप दिलेली आहे. आणि याची किंमत सांगायचं झालं तर चौतीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. आणि ह्या कन्हैया मिल्किंग मशीनचे ज्या मशीन आहेत यामध्ये अजून मॉडेल आहेत मित्रांनो. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर साडेसतरा हजारापासून ते पस्तीस हजारापर्यंत ह्याच्या मशीनच्या किमती आहेत. आणि जर तुम्हाला कन्हैया मिल्किंग मशीन जर ऑर्डर करायची असेल तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन मध्ये पण नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल करा. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेर सुद्धा तुम्हाला कुठेही मशीन घरपोच केली जाईल. तर मित्रांनो पूर्ण माहिती बघूयात आणि ही ज्या शेतकऱ्यांनी मशीन घेतलेली आहे त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया की त्यांना ही मशीन कशी वाटलेली आहे. मागील पाच सहा महिन्यापासून ते याचा वापर करत आहेत, तर आतापर्यंत त्यांना काय अडचण आली का, काय प्रॉब्लेम आला का, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया त्यांना आणि त्यांच्याशी चर्चा करूया. मंडळी नमस्कार, स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तर सध्या आपण धाराशिव मधील विठ्ठलवाडी या गावामध्ये आलेलो आहोत. तर आता आपण जी मशीन बघताय कन्हैया मिल्किंग मशीन आहे. तर या मशीनचा हे शेतकरी वापर करत आहेत. तर ही मशीन यांना कशी वाटते, काय अडचण वगैरे येते का, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण आज ह्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे शेतकरी राजा युट्यूब चॅनलवरती. तुमचा परिचय करून द्या.
अं, चव्हाण ऋषिकेश सुधाकर, राहणार विठ्ठलवाडी, तालुका जिल्हा धाराशिव.
बर.
हम्म.
कधीपासून वापरता मशीन तुम्ही?
आपण गेल्या सहा महिन्यापासून हा मशीन वापरतोय.
बर.
हम्म.
कधी दुग्ध व्यवसाय कधीपासून सुरुवात केली?
अं, मागील दोन वर्षापासून चालू केलेला आहे.
बर.
आताच कॉलेज बारावी झाल्यापासून ह्या धंद्यात आलेलो आहे मी पण.
बर.
आता शिक सुरुवात आहे, अं, वाढवण्यासाठी मशीन पण अं, मोठा घेतलेला आहे आपण.
हा. बर, मग ही तुम्ही पहिल्यांदाच घेतली का, ह्याच्या आधी कुठली दुसरी?
ह्याच्या आधी होते आपल्याकडे मशीन, ते मॉडेल फेल लागलं म्हणून ही घेतलेली आहे आपण मशीन.
हा. बर, फेल लागलं म्हणजे काय झालं?
मग तिचा प्रॉब्लेम यायला लाईट वर चलना झाली आहे.
बर.
पुन्हा धारा काढायला की टाइम जास्त लागायला, पुन्हा आणखीन ऑइल सारखं खराब व्हायला त्याचं, म्हणजे एक दोन अं, दिवस चार दिवस आठवडाभर चालली की लगे ऑइल खराब व्हायला लागलं.
बर. हा. बर.
हम्म.
आता ही मशीन कशी वाटते तुम्हाला?
हे मशीन आणल्यापासून एकही रुपयाचा घोटाळा नाही आणि अतिशय सुंदर स्मूथ चालते मशीन.
बर. बर.
हम्म.
किती वेळ लागते धारा काढायला आता एक म्हशी एका गायची जरी काढायला?
अं, एका गायची धार काढायला कमीत कमी चार साडेचार मिनिट लागते.
म्हणजे आतापर्यंत ह्याला कधी ऑइलची किंवा असं काही अडचण वगैरे?
काही काही सुद्धा अडचण नाही आजपर्यंत.
बर.
हम्म.
मग आता ही ह्याची माहिती कुठून भेटली तुम्हाला हे मिल्किंग मशीनची?
अं, ही माहिती प्रथमतः आपल्याला फेसबुक वरती ॲड आलती ह्याची, अं, कन्हैया मिल्किंग मशीनची.
बर. हा.
मग त्याच्यावरती कस्टमर केअरचा नंबर बघितला मी आणि फोन केलता.
बर.
मग त्याचे विचारलं कस कसे मशीन आहे का आहे.
हम्म.
त्याने पहिल्या मशीनचा प्रॉब्लेम सांगितला, ते म्हणले पहिल्या ह्यांनी फसवलंय तुम्हाला, हे ते असं सांगितलं त्यांनी.
बर बर.
फसवलं तरी आपल्याला, म्हणजे किंमत तर एवढीच आणि ते मॉडेल हे लागलं होतं आपल्याला.
हम्म. बर.
हं.
बर, ही मॉडेल कसं आहे आम्हाला सांगाल का जरा?
सिंगल बकेट डबल पॉवर हा मॉडेल आहे.
बर.
दीड एच पी मोटर ही त्या सोबत आणि साडेपाच एच पीचं इंजन आणि बावीस नंबर एस टी पी त्या सोबत.
हा. बर. बरं, ही पाईप वगैरे किती आले त्यासोबत?
ही पाईप एस टी पी गाय धुण्यासाठी आला शंभर फूट.
शंभर फूट.
हा.
बर.
आणि अं, ही जी जी हव्याचा जी पाईप असतोय ना तो आला शंभर फूट.
हम्म. बर.
हम्म.
आता ही इंजिन वगैरे व्यवस्थित चालतंय का आता?
एक नंबर चालतंय, म्हणजे झिरो रेसवर मिश इंजन चालतंय, म्हणजे थोडा सुद्धा रेस द्यायची गरज नाही.
कारण बरेच हम्म.
इंजनची नुसते असे स्टार्टर स्टार्ट केला ना झिरो रेसवर चालतंय.
बर. बर.
हम्म.
मग ह्याला पेट्रोलवरच आहे का डिझेलवरच आहे कसं आहे?
पेट्रोलवरच आहे, पेट्रोलवरच आहे.
पेट्रोलवरच आहे.
अं, कमीत कमी एक दोनशे एम एल मध्ये अडीचशे दोनशे एम एल मध्ये दहा गायच्या धारा होत्यात आपल्या.
बर.
हा, एक नंबर चालतंय, काही काही सुद्धा नाही अडचण.
चांगलं चालतंय म्हणायचं. आतापर्यंत कधी अडचण वगैरे याला आलं नाही? जरी आली तर ह्याची सर्व्हिसिंग म्हणजे कसं काय, कशी सर्व्हिस ह्याची वगैरे?
अं, इथं येऊन आपल्या सगळं बदल करून देणार आहेत ते.
बर.
हा, म्हणजे काय जरी घोटाळा झाला तर इथं येऊन अं, पीसला पीस बदलून देणार.
हा.
एक वर्षी गॅरंटी वॉरंटी सहित मशीन भेटलेले आपल्याला.
बर.
हम्म.
आतापर्यंत हे जिकडं ऑइल खराब होणे किंवा जे तुम्हाला असे प्रॉब्लेम मागच्या मशीन मध्ये आले होते तसे काय अडचणी वगैरे आल्या त्यामध्ये?
हा, ह्या मशीन मध्ये काही प्रॉब्लेम आलेला नाही.
बर.
हम्म. जसं मशीन घेतलंय तसं काही नाही, जसं बटन दाबलंय तीच धार धारा चालू.
हम्म. बर.
हा,
मग आता किती गाय आहेत तुमच्याकडे सध्याला सगळ्या?
आता सध्या सहा गाई आहेत, दोन कारवडी आहेत लहान.
हम्म. बरं, मग सगळं किती दूध असतं रोजचं?
आता सगळ्या अं, सहा गाभण, सहा बी गाव गाई गाभण आहेत.
हम्म.
त्यातल्या ए- एक गाय आता हीच येलेली आहे, आता इतके अं, दोन दिवस झाले येऊन तिला, तिचं तेवढं दूध चालू आहे आता सध्याला.
हम्म. हम्म. बरोबर.
हम्म. आता मी गायला ही कन्हैयाची मशीन लावली की कमीत कमी मी आपलं दुसरं काय पण काम करतो, इकडं जा जातोय काहीतरी काम लागलं, अं, झाडू इकडलं झाडू वाटलं जायचं, दारू जे तर काय पण काम माझं चालू असतंय, म्हणजे गाय हालत सुद्धा नाही, थांबायची गरजच नाही.
बरोबर. हम्म. हम्म. म्हणजे तिथं थांबायची गरज लागत नाही. एकदा जोडले दहा दूध होईपर्यंत तुम्ही दुसरं पण काम करू शकता.
हा, दूध टायमिंग शिर आपलं दोन चार मिनिटाच्या ह्याच्यामध्ये फरकात कुठे बी आपल्याला हे गाय हलत नाही ह्या मशीन.
बरं बरं म्हणजे आतापर्यंत एक मागील पाच सहा महिन्यात तुम्ही वापरताय, काय अडचण आली नाही?
हम्म काही सुद्धा अडचण नाही.
बरं, तुमच्या गावात अं, किती जणांनी मशीन घेतलेत का असं?
एक मी प्रथमतः हे घेतली होती मशीन, तेव्हापासून कमीत कमी दहा मॉडेल आलेत आमच्या गावात, हेच मॉडेल सेम.
हम्म. बर. हा, मग त्यांना काय अडचणी वगैरे?
हम्म काही सुद्धा नाही, एकाची सुद्धा मला तक्रार नाही की हे तू सांगितलेलं मशीन खराब लागलंय किंवा काय, काही सुद्धा नाही, काही काही सुद्धा अडचण नाही.
बर. त्यांना पण काय अडचण नाही म्हणजे. बरोबर.
हम्म
आता ही सगळ्यात मोठं मॉडेल आहे का ह्या कंपनीमध्ये का ह्याच्यापेक्षा अजून?
ह्याच्यापेक्षा बी आहेत की मॉडेल, डबल बकेट येतात.
हा हा.
मी आपण सिंगल बकेट घेतलं, गाई कमी आहेत म्हणून ह्याच्यावर डबल बकेट पण चालतंय. पुन्हा ह्याचे हे काळा पाईपला जर पाईप जोडून डबल बकेट पण चालतंय हाय हाय मशीनवर.
हम्म. बरं बरं.
हम्म
आता हे ह्याच्यावरती किती गाईपर्यंत धार काढू शकता ह्या मशीनवरती तुम्ही आता?
आता हा या मशीनवर आपण पंधरा ते वीस गाईपर्यंत चालते आपली मशीन ही. हा, दीड एच पी ची मोटर आहे या मशीनला.
पंधरा ते वीस पर्यंत. बरोबर.
हम्म
तर मग लाईट वगैरे नसल्यावर मग इंजिनावरती सगळं तुम्ही?
इंजनवर चालवतो आपण, लाईट नसेल. शेतातलं कसं असतं, वारं पाऊस आला की लाईट तर जाणारच आहे, त्याच्यामुळे इंजनचा वापर अतिशय चांगला आहे कंपनीने दिलेला.
हा, बरोबर आहे. मग असं म्हणतात की मशिनी सोबत इंजिन असतं ते खूप असं चायनाचं मॉडेल येतं, खराब येतं, अशी काय तुम्हाला अडचण वगैरे आली काय मग?
नाही नाही नाही, काही सुद्धा अडचण नाही. उलट पहिल्या मशीनला जी हे होतं ना इंजन, त्याला रेस फुल द्यावा लागत होता तेव्हा धारा चालायच्या.
हम्म. बर.
आता हिला झिरो रेस ठेवून ही धारा एकदम फास्ट चालते त्याच्या.
हा, म्हणजे ह्याला मेंटेनन्स वगैरे काय नाही म्हणायचं एवढं?
हम्म काही सुद्धा मेंटेनन्स नाही. आणि मी प्रथमतः त्या पहिल्या मशीनला ही फुली बदलली होती, कारण स्पीड वाढावा म्हणून.
हम्म. बर.
हिचा हा ही कंपनीचा फुले आहे, ती फुले आणि काय माझी ती जर फुली बसवली तर मग तर काय ते इथून रेग्युलेटरवरून आपली स्पीड कमी करावं लागेल.
हम्म. हम्म. बर बर.
हा, म्हणजे एवढं इंजन सुंदर चालतंय एक नंबर.
आता किती स्पीड वरती तुम्ही धारा काढत असता त्याला आता?
अं, चारशे इथं बघा की साडेचारशे ते पाचशेच्या ह्याच्यावर चालतंय ते, एम्पियर काहीतरी असते हवेचं त्याच्यावर.
हा हा हा. हम्म हम्म.
हम्म
मग अ, आता ही मशीन फक्त तुम्हीच अ, म्हणजे वापर करता का याचा कोणी पण करू शकते?
सगळेजणच करू शकते, पण आता सध्या मी आणि माझे वडीलच बघतोय धाराचं हे जास्त.
बरं.
हम्म
मग तुम्हाला हे जोडायला वगैरे सोपं जाते म्हणायचं तर.
हा, सगळं काय नाही, काही सुद्धा अडचण नाही, कोणीही चालवू शकतं हा मशीन, लहानातला लहान आणि वयस्कर ते वयस्कर हा मशीन चालवू शकतो.
हम्म. बरोबर.
हम्म
तुम्हाला ही मशीन कितीला भेटली तरी आता?
ही मशीन चौतीस हजाराला आपल्याला भेटलं होतं आणि त्याच्यासोबत एक गाई धुवायचा ब्रश आणि लहान वासरांना दूध पाजण्याची बॉटल, अशा दोन तीन वस्तू गिफ्ट दिलते आणि ही नोजल धुण्यासाठी ब्रश दिलते त्यांनी.
हम्म. बर. हम्म हम्म.
हम्म एक वर्षाची गॅरंटी दिलेली आहे.
मग एक वर्षाची गॅरंटी दिली त्यांनी? म्हणजे एक वर्षात जरी काय झालं तर ते तुम्हाला कसं म्हणजे काय वॉरंटी गॅरंटी मध्ये काय काय सांगितलं होतं त्यांनी?
म्हणजे काही जरी आता हे हे जे नॉक राहते ना, हा खराब झाला तर लगेच बदलून देणार, पुन्हा मोटर जळाली तर पीसला पीस बदलून देतो, असे त्याने सांगितलेले आहेत आपल्याला.
हा. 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 बर. हम्म हम्म हम्म.
पुन्हा एस टी पीचा काय प्रॉब्लेम झाला तर ते सुद्धा आपल्याला देतो म्हणले तर हे करून.
हा.
तर हे मशीन तुम्हाला तुम्ही ऑनलाईन पाहिले जाहिरात याची आणि नंतर कॉल केल्यानंतर त्यांनी इथे पोच केले का आणून कसं?
हो. हा, इथं आणून आपल्याला अं, संध्याकाळी आठ साडेआठ वाजले त्यांना यायला.
हम्म.
पोच केल्या जागेवर त्यांनी आल्यावर त्यांनीच सगळा सेटअप करून दिला आपल्याला.
बर.
पुन्हा आणखीन म्हणले धारा झाल्यावर कॉल करा, काय अडचण आली तर आम्ही परत येतो.
हा. हम्म.
म्हणजे एवढं आजच्या काळात कोण सांगत नाही, एवढं एकदा वस्तू दिली आहे, पोच केली आहे, पुन्हा काय विचारत सुद्धा नाहीत की कोण.
बर. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी इन्स्टॉल करून दिले इथं आणि धारा पण काढून दिल्या मला.
हा, इन्स्टॉल. हा, आणि मेन म्हणजे त्यांनी ऑनलाईन फक्त आमच्याकडून शंभर रुपये ऍडव्हान्स घेतला होता.
बर बर.
म्हणले तुमच्या गावातले प्रथम तुम्ही मशीन घेत आहात आम्ही, तर फक्त शंभर रुपये आम्हाला ऍडव्हान्स द्या म्हणले तुमचे, म्हणजे बुकिंग करण्यासाठी, आम्ही इथं आल्यावर तुम्हाला मशीन देऊ पुन्हा.
हम्म. हम्म. बर.
हम्म.
इथं आल्यानंतर मग तुम्ही त्यांनी इन्स्टॉल करून दिल्यानंतर तुम्ही सगळं पेमेंट केलं?
हम्म. पुन्हा सगळं पेमेंट केलं.
बरोबर.
इथं आल्यावर त्यांनी काय केलं, सगळा सेटअप केला, मशीन कशी चालते माहिती दिली, पुन्हा कसं कसं म्हणजे एस टी पी ही सगळी माहिती दिल्यावर अं, पुन्हा आम्ही पेमेंट केलं की मशीन खरंच चांगले चालते आहे का, पुन्हा खात्री झाल्यावरच आम्ही त्यांना पेमेंट दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म हम्म. बरोबर.
हम्म.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल या कन्हैया मिल्किंग मशीन बद्दल काय सजेशन द्याल तुम्ही कशा?
शेतकऱ्यांना एकच सांगतो की तुम्ही मशीन घेताना कन्हैया मिल्किंग मशीन घ्या, अतिशय एक नंबर मशीन चालतंय.
बर.
हम्म.
आणि किंमत आणि त्याची जी क्वालिटी आहे ह्यामध्ये काय काय मग सांगाल तुम्ही मग?
ह्या मशीनचं खासियत तर हीच आहे की कमी किमतीमध्ये एक नंबर चालतं मशीन, म्हणजे एक नंबर क्वालिटी पण दिलेली आहे, काही सुद्धा येत अडचण नाही नाही.
आणि ह्याची क्वालिटी वगैरे अं, जर म्हणलं हे आता ही ही जी क्वालिटी आहे पूर्ण
क्वालिटीला हे माझ्याकडून दोनदा तीनदा असं गायनं धार लाव मशीन लावताना कॅन्ड पडला, अगर धुताना इथं वरी अडकवलेला असतंय पल्ला, तरी काही सुद्धा कॅन्डाल झालेलं नाही.
हम्म. म्हणजे अजून चेमटलं वगैरे कुठं काय चेप झालं नाही असं म्हणजे?
काही सु- काही सुद्धा नाही.
बर बर.
हम्म. अं, कुठं हवा लीक नाही. म्हणजे दुसऱ्या मशीनची, माझी पहिली मशीन होती का, तिथून एकदा कॅन्ड पडला होता, तिथून हवा अशी लीक व्हायला लागली, पुन्हा गॅस वेल्डिंग ते करून ते प्रॉब्लेम झालता पुन्हा.
हम्म. हम्म. बरोबर.
हम्म.
ह्याला काय तशी अडचण नाही तुम्हाला?
काही सुद्धा नाही, क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे कॅन्डाची.
बरोबर.
हम्म.
मग ह्याला तुम्ही ऑइल बदली वगैरे किती दिवसाला करताय मशीनचे वगैरे?
आता सध्या तर काय ऑइल बदलीची ही आपल्याला गरज पडलेली नाही.
हम्म.
आता इथून अं, एक पंधरा दिवसांना सर म्हणलेत करून घ्या, कारण की ऑइल खराब झाल्यास अं, ही होऊ शकते, वात मध्ये एक वात असते ऑइल वाढायची, ती वात खराब होऊ शकते म्हणजे.
हम्म हम्म.
हम्म.
म्हणजे पंधरा दिवसाला तुम्हाला ऑइल बदली करायला सांगितलं.
बदलावं लागेल. हा.
बरोबर.
हम्म.
तर धन्यवाद तुम्ही तुमचा एवढा मौल्यवान वेळ आणि माहिती दिल्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद. हो, धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, हे सुद्धा शेतकरी आहेत. इथे आता जी आपण चर्चा केली त्या शेतकऱ्यांसोबत त्यांचे शेजारीच आहेत आणि त्यांना सुद्धा ही मशीन आवडलेली आहे, कन्हैया मिल्किंग मशीन. तर त्यांचं काय मत आहे या मशीन बद्दल तेही आपण याच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी गणेश पद्माकर चव्हाण.
बर.
मी इथलाच विठ्ठलवाडीचा आहे.
बर.
माझा लहान भाऊ आहे आत्ताचा.
हम्म हम्म.
क्वालिटी नंबर एक आहे मशीनची. मी पण हीच मशीन घेणार आहे. माझ्याकडे पण चार गाई आहेत, आणखी एक दोन गाई वाढून हीच मशीन घेणार आहे.
बर, म्हणजे आता तुम्ही बघताय, कशी वाटली मशीन तुम्हाला?
मशीन नंबर एक चालते.
बर, काय आता ह्याला घोटाळा वगैरे काय अडचण वाटली?
काय सध्या नाही. ह्यांना पहिली मशीन होती, चार दोन चार दोन दिवसाला काय ना काय खटाखट खटाखट करीत राहायचा.
हा. बर.
कुठे याची वातच खराब झाली, हेच झालं तेच झालं, सारखं पानं ते मेकॅनिक असल्यामुळे सारखं घे- घेऊनच बसायचा.
बर बर
पण आता एवढंच आहे की हे कधीच इथं मशीन पैसे दिसत नाही, फक्त धार काढताना तेवढं दिसतंय इथं.
बर, म्हणजे ह्याला काय अडचण वगैरे नाही?
काहीच मेंटेनन्स नाही मशीनचा.
बर बर, म्हणजे तुम्ही पण घेणार?
नंबर एक मशीन आहे. मी पण घेणार, घेतली तर हीच मशीन घेणार, बाकी कोणचीच नाही.
बर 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 बरं, मी इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आता तुम्ही बघताय?
नंबर एक मशीन आहे आपली. आता आता आमच्या गावात नाही ना म्हणलं तर कमीत कमी दहा ते बारा मशीन आहेत.
बर.
पहिल्यांदा ह्यानं घेतली होती मशीन, पुन्हा हे जे बघून आणखीन म्हणले तू कोणची मशीन घेतली, ती म्हणले हीच घेतली.
हा. हा.
ही मशीन गावात आमच्या दहा बारा मशीन झाल्यात आता सध्या.
बर बर, मग त्यांना
त्यांचा पण काय मेंटेनन्स काय नाही, नंबर एक मशीन आहे म्हणतात.
म्हणजे त्यांना पण काय अडचण नाही?
महागडल्या चार दिवसाखालीच मशीन आली आमच्या इथं.
बर बर.
इकडे झोपडपट्टीवर आमचे चव्हाण म्हणून आहेत, आमचे भावकीतलेच आहे, त्यांनी पण येथे येऊन आले, मशीन बघितली, नंबर घेतला, चार दिवसाखालीच मशीन आली इथं गावात आमच्या पाठीमाग.
हम्म हम्म. हम्म. बर, त्यांनी पोच केली. हा.
त्यांनी जागेवर आणून पोच केली, फिटिंग बिटिंग करून चालू करून व्यवस्थित चालू करून गायली लावून चालू करून दिली.
हम्म हम्म. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि तुम्हालाही कन्हैया मिल्किंग मशीन जर घ्यायची असेल, ऑर्डर करायची तर व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावरती संपर्क करा. तुम्हाला घरपोच महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला मिल्किंग मशीन उपलब्ध करून देतील. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन माहिती, नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.